नमस्कार पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता पाहूया ठळक घडामोडी पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील महत्वाच्या राजकीय घडामोडी सभा त्यांची चर्चा आमची ओमराजे यांनी सभेत दाखवला व्हिडिओ राणा पाटलांची पुराव्यासह पोलखोल करणार ओमराजे यांचा इशारा फोन उचलल्याने काय होते म्हणणाऱ्यांनी निकाल लागल्यावर बघा फोन उचलल्यानं काय होते तेव्हा कळेल ओमराजे निंबाळकर यांचे विरोधकांना उत्तर माजी मंत्री मधुकर चव्हाण अमित देशमुख यांची प्रचार सभेत विरोधकांवर टीका नजराना स्टील कड़वा कोट्टी मशीन परंडा सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा पत्ता बायपास रोड पोलीस कॉलनी समोर कुर्डवाडी रोड परंडा आता बातमी विस्ताराने फोन उचलल्याने काय होते असे म्हणणाऱ्या विरोधकांनी निकाल लागल्यावर बघावे फोन उचलल्यानं काय होते तेव्हा कळेल असा टोला ओमराजे निंबाळकर यांनी राणा पाटील यांना तामलवाडी येथील प्रचार सभेत शनिवार दिनांक एप्रिल रोजी तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारात जाहीर सभा घेण्यात आली यावेळी माजी मंत्री मुधुकर चव्हाण अमित देशमुख उल्हास पवार धीरज पाटील आप्पासाहेब पाटील नंदूराजे निंबाळकर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते पण भाय साहेब आमच्याकडलं आहे सध्या आम्हाला पक्षाची निष्ठा सांगितली जाते मला फक्त दोनच उदाहरण द्यायचे फार काही लांबलच बोलणार नाही पंचेचाळीस वर्ष शरद पवारांनी ज्यांना मंत्री म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी सत्तेत ते ठेवलं तेच डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं कुटुंब आता काय पवार साहेबाची सत्ता येत नाही आपलं ईडीनं ना हाणलेलं गबाळ आता ईडीच्या हातात सापडतं काय की ह्या भीती पुट एका दिवसात भारतीय जनता पार्टीत गेले भया साहेब त्यांच्यापेक्षा आम्ही बरे की आम्हाला उद्धव साहेबांनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं पण त्या ठिकाणी संकटाच्या संघर्षाच्या काळात पक्षाचं चिन्ह जात असताना पक्षाचं नाव जात असताना सत्ता जात असताना आणि पलीकडे गेली की पन्नास खोके मिळत असताना त्याच्यावर लात मारून आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मागे प्रामाणिकपणे उभे टाकलेले आम्ही बरे भैयासाहेब साहेब विषय असंख्य आहेत आणि पक्षाचा तर असा केमिकल लोचा झाला आहे त्यांचा तुम्ही ऐकलं का नाही आपल्या उमेदवार आल्या भगवंताच्या पायरीवर त्यांना म्हणले आता राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये कशासाठी गेले ते विकासासाठी आणि भाजपमधून परत राष्ट्रवादीत कशासाठी आले ही विकासन मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी काही फरक नाही माहिती आहे का नाही सोन्याची टोपी देवा देवा द्याव मला आमदार कर तुला सोन्याची टोपी घालतो करतय आम आमदेव देव आमदार करतय ही सोन्या नावाच्या पोराची टोपी घालतोय तीच काढून देवाला टाकतंय म्हणजे पद्मसिंह पाटील कुटुंबाचा विकास आणि मकरंद मकरंदानासपुरीची सोन्याची टोपी ह्याच्यात काही सुद्धा फरक नाही आणि भाय साहेब आज हीच माणसं त्यांना विचारला आल्या आल्या मला सांग तुम्हाला मान्य आहे का हो नवरा भारतीय जनता पार्टीत बायको चोरलेल्या घड्याळाकडं चोरलेली वस्तू कधी भूषाणा घेऊन हिंडता तुम्ही चोरलेली असते ती पण ही लोक भूषणानं घेऊन हिंडायलीत कोर्टानं सांगितलंय खाली लिहा कोर्टात केस चालू आहे निकाल लागल्यावर ही तुमच्याकडे राहील का नाही सांगता येत नाही लिहिलंय आणि त्या ताईला विचारलं पत्रकाराने ताई ताई आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का हय म्हणली माय मी कशाला वाढवू म्हणली माझा नवरातीकडे भाजपमध्ये आहे काय म्हणली फुकट पिढा आणि त्याच्या पुढची भानगड भाय साहेब की ते पोरग भाषण करायला आता एखादी आपण जर चुकीची गोष्ट केली तर आपण समर्थन करतो का कधी कर त्याचं ही पक्षांतरचं समर्थन करतोय ते मल्हार पाटील भाषण करत होते काय म्हणले आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी हृदयात बघा बाया साहेब रक्तात राष्ट्रवादी हृदयात भाजप पोराचा दोष नाही भाया साहेब दोष नाही मला सांगा वडील भाजपमध्ये असलेल्या आई राष्ट्रवादीचा असेल तर त्याचा काय दोष आहे त्याचा काही दोष नाही त्याच्यामुळे हे भाषण त्याचं योग्य आहे पण मी त्यांना एक सल्ला दिला की म्हटलं आई आता आईचा आणि वडिलांचा पक्ष फायनल झालाय आता आपल्यासाठी एक संधी आहे म्हटलं किडनी मध्ये मनसे टाका आणि शिंदे गटाला लिव्हरमध्ये टाका म्हणजे आपल्या आई वडिलांसारखं आपण कुठल्याही पक्षात जायला रात्रीतून रिकामे आणि उद्या सांगायलाही रिकामे माझ्या किडनीत मनसे होता आणि लिव्हर मध्ये जमतय का हे असलं झालंय भया सगळं जाऊ द्या ही पारायण आपण सात दिवसाचा सप्ताह घेऊन केला तरी संपणार नाही पण तुमच्या लक्षात आलंय ना कशासाठी बोललोय ऐक आता आपल्याकडं खोके नाहीत आपल्याकडं काय आहे आप मला सारखं विचारते आमच्याकडं पाच आमदार आहेत पाच आमदार आहेत आता थांब म्हटलं तुला काही पिक्चर आहे बघा अमिताभ बच्चन चा शिषिकू का मेरे पास बंगला है गाडी है बँक बॅलन्स आहे तुम्हारे पास क्या है तसं ती विचार देत हमारे पास पाच आमदार आहे तुम्हारे पास क्या है म्हटलं मेरे पास हे सामान्य जनता है आणि ती जे धावती तुम्हाला म्हणा उद्याच्या सात तारखेला आणि म्हणून बांधवानो आता ह्याच्या समारोपाकडे आलोय मी आता येणाऱ्या उद्याच्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय मला माहिती आहे पण जिरलेली भाकर खरच जिरली का टेस्टिंग करावं लागते म्हणून हाट म्हणून तुम्हाला वाटायचं मोदीजी मन की बात सारखं चालू आहे काय ऐकायचं पण आठ म्हणल्या म्हणल्या खालचं पब्लिक काय म्हणलं याचा अर्थ जिवंत सभा होती कालच्या <laughs> सारखी तुझं धन्यवाद आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला आपलं बाण चोरलेला आहे माहिती आहे का नाही बरेच दोघं म्हणते ओमराजेला मतदान टाकायचंय आणि चिन्ह काय म्हणलं की अरे ती दुसरंच म्हणाले आता चिन्ह आपला बाण चोरलाय त्यावर काय दिलंय काय दिलंय काय दिलंय मशाल आपला पाईप लिकेज झाल्याच्या नंतर आपण जी टेंबा करता का पाईप गरम करायला करता का नाही ती जसा दिसतय तशी काय दिसती ही मशाल आपण दसऱ्यामध्ये आई तुळजाभवणीच्या पदपर्शानं पावन झालेल्या तुळजापूर नगरीतनं आईच्या मंदिरातन हीच काय घेऊन जातो